नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आपण या व्हिडिओमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये जे काही कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहे, या कमी दाबाच्या क्षेत्रासंदर्भात जे काही नवीन अपडेट आहे, सोबतच या कमी दाबाच्या क्षेत्राचं पुढील मार्गक्रमण कोण्या दिशेने होणार आहे या संदर्भात एक थोडक्यात माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की हे जे वादळ आहे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं, या वादळाचं जे मार्गक्रमण होणार आहे ते उत्तर पश्चिम दिशेने होणार आहे असं आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्यानुसार पश्चिम बंगाल आहे, झारखंड आहे, उत्तर प्रदेश आहे आणि उत्तराखंड आहे या राज्याच्या दिशेने या कमी दाबाच्या क्षेत्राचं, या वादळाचं मार्गक्रमण होणार आहे असं आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. पण यामध्ये थोडा बदल झालेला आहे. यासोबतच हवामान खात्याने सुद्धा या संदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेटसुद्धा दिलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या कमी दाबाच्या क्षेत्राचं, या वादळाचं जे काही पुढील मार्गक्रमण आहे ते पश्चिम दिशेने होणार आहे. म्हणजेच आता सध्या हे जे कमी दाबाचे क्षेत्र आहे हे सध्या पश्चिम बंगाल राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये घोंगावत आहे आणि या वादळाचं जे काही पुढील मार्गक्रमण आहे ते पश्चिम दिशेने होणार असून आपल्याला पश्चिम बंगाल, त्यानंतर झारखंड, त्यानंतर छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्याच्या दिशेने होणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवसामध्ये या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात परिणाम याचा जाणवून येणार आहे. यामुळे आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. पावसाची शक्यता विशेषतः आपल्याला पाहायला मिळणार नाही, पण काही ठिकाणी आपल्याला जो काही आपल्या राज्याचा मध्य प्रदेश राज्यालागत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पुढील काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. शक्यता फार कमी आहे. आणि मित्र हो, हवामान खात्याने जे आपल्याला एक मागील एक दोन दिवसापासून विदर्भामध्ये येत्या सोळा सप्टेंबरपासून आपल्या राज्यामध्ये विदर्भामध्ये पावसाचा अंदाज दिलेला होता, पण हवामान खात्याने काल दिलेल्या अपडेटमध्ये उद्यापासून आपल्या राज्यामध्ये म्हणजे खास करून विदर्भामध्ये पावसाचा कुठलाही अलर्ट दिलेला नाही आहे.